या शाळेतून जाण्यासाठी मला दुःख वाटतं.
आज आपण इयत्ता पहिली प्रवेश आणि इयत्ता चौथीचा निरोप समारंभ या अतिशय गोड कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. सर्वप्रथम मी पहिलीच्या मुलांचं शाळेच्या वतीने स्वागत करतो आणि चौथीच्या मुलांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो.
रडत रडत आलो जिथे गेलो रडूनही, घडत घडत गेलो जिथे रोज धडपडूनी, चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही, मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही. ती गोड आठवण ते रम्य बालपण आज पुन्हा वाटे हवे. माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
निलेश बोरकर. कसं बोलू काय बोलू सुचत नाही मला, कसं बोलू काय बोलू सुचत नाही मला, कसे दिवस निघून गेले कळालेच नाही मला, कसे दिवस निघून गेले कळालेच नाही मला. आठवतो तो पहिला दिवस रडतच आले होते, आठवते हाही दिवस रडतच चालले होते. शाळा म्हणजे काय असते आज कळाली मला, शाळा म्हणजे काय असते आज कळाली मला. इथून दूर जाताना सगळं आठवतंय मला, इथून दूर जाताना सगळं आठवतंय मला. उद्यापासून आता ही शाळा नाही, ह्या शाळेची घंटा नाही, मित्रमैत्रिणींच्या कुजबुजण्याचा हवा हवाचा आवाज नाही, काही चुका झाल्यावर समजून सांगणार या शिक्षकांचा आवाज नाही. हे सगळं आठवून मला दुःख होतंय. ते हसत रडत शिकणं, पडत उठत चालणं, अडखळत अडखळत बोलणं. तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री कापसे सरांनी मला शिस्त कसे वागायचे हे शिकवले. मॅडमनी मला अभ्यास कसा करायचा आणि वाचन कसे करायचे, लेख चांगले अक्षर कसे काढायचे शिकवले. श्रीनिवास सरांनी मला इंग्रजी शब्द कुठे कसे आणि कॉम्प्युटर कसे चालवायचे शिकवले. बोलले असेल उलटून झाल्या असतील चुका, बोलले असेल उलटून झाल्या असतील चुका, विसरून सारे द्या आशीर्वाद, विसरून सारे द्या आशीर्वाद. मनात काही ठेवू नका, मनात काही ठेवू नका.
गुरु जीव लावलेल्या गुरुजनांनी आई वडिलांसम आम्हाला, जीव लावलेल्या गुरुजनांनी आई वडिलांसम आम्हाला, कसे सांगू किती दुःख होते सोडून जाताना तुम्हाला, कसे सांगू किती दुःख होते सोडून जाताना तुम्हाला. धन्यवाद.
सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप घेऊन ना म्हणजे नाते तुटत नाही, नुसता निरोप घेऊन म्हणजे नाते तुटत नाही. सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सर्वजण निरोप समारंभासाठी एकत्र जमलो आहोत. या दिवशी फक्त मीच नाही तर आपण सर्वजण निरोप समारंभासाठी एकत्र ज जमलो आहोत. घेताना आज निरोप शाळेचा, घेताना आज निरोप शाळेचा, आले डोळे भरून या. घेताना आज निरोप शाळेचा, आले डोळे भरून या. ज्याप्रमाणे कुंभार मातीच्या गोळ्याला आकार देतो त्या आणि सुंदर मटकी घडवतो, त्याप्रमाणे आम्हाला तिन्ही शिक्षकांनी घडवले. त्यांनी आमच्या जीवनाला सुरेख आकार दिला. त्यांनी आमच्या आमच्यावर उत्तम संस्कार केले. मुख्याध्यापकां मुख्याध्यापकांनी मला शिस्त शिकव शिस्त कशी वागायची, कसं कसे काय करायचे ते शिकवले. माझ्या मॅडमनी, माझ्या वर्ग शिक्षकांनी मला खूप आधार दिला आहे आणि त्यांचे एकदा टाळ्या वाजवून स्वागत झाले पाहिजे. आणि याही आणि माझ्या श्रीनाथ सरांनीही मला काही शिकवलं आहे.
या शाळेतून जाण्यासाठी मला दुःख वाटत.
मी मी आज माझ्या शिक्षकांबद्दल व माझ्या शाळेबद्दल माहिती सांगणार आहे. मी मी दोन तीन दिवस झाले देवाला गेलतो. देवाचं मंदिर होतं, तसेच हे शाळा आमची मंदिर आहे. दे देव होता, हे शिक्षक आमचे देव आहेत. असे ह्या देवाला सोडून जाताना मला खूप दुःख वाटतं, पण धन्यवाद.
माझे नाव तेजस्विनी भाऊसाहेब गारुटकर. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नाते तुटत नाही. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्र मैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार. आज आपण सर्वजण येथे या निरोप समारंभासाठी एकत्र जमलो आहोत. या दिवशी फक्त मीच नाही तर आपण सर्वजण खूप भाविक झालो आहोत. घेताना निरोप या शाळेचा, आले भरून या डोळे, आले भरून या डोळे. शाळेतील दिवस बनले स्मरणातील पुस्तकातील पाने, स्मरणातील पुस्तकातील पाने. काही दिवसांपूर्वी माझे या शाळेत आगमन झाले. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मटकी घडवतो, त्याचप्रमाणे या शाळेतील प्रत्येक शिक्षकांनी आम्हाला घडवले. त्यांनी आमच्या उत्तम संस्कार केले. काही प्रसंगी त्यांनी आमचा दंगा तसेच चिवचिवाट सहन केला. आमचे काही चुकल्यावर त्यांनी आम्हाला शिस्त लावली.
आमची ही शाळा ज्ञानाचे पवित्र मंदिर आहे. या मंदिरात आम्ही आमचे छंद जोपासले. सर्व धर्म, राष्ट्रभक्ती, बंधुभाव एकत्र या सर्व गोष्टी आम्ही येथे शिकलो. निरोपाचा क्षण जणू हळवत्या या फुलाचा, निरोपाचा क्षण जणू हळवत्या या फुलाचा, आठवणींची गर्दी जणू क्षण हा विरहाचा, क्षण हा विरहाचा. आम्हाला माहीत आहे, या शाळेतून बाहेर पडणारा प्रत्येक विद्यार्थी या शाळेचा अभिमान करेल. जर नकळत माझ्याकडून काही चूक झाली असेल, कोणाचे मन दुखावले गेले असेल तर मला क्षमा करावी. सर्वांना भावी वाटचालीच्या खूप खूप शुभेच्छा. उडत्या उडत्या पा पाखरांना पतंगीची तमा नसावी. नजरेत नेहमी नवी दिशा असावी, नवी दिशा.
माझे नाव विशाखा आहे. या शाळेला सोडताना मला खूप दुःख होते. या शाळेने मला खूप काही शिकवले. वाचन ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे हे मला मॅडमनी सांगितले. ह्या शाळेला सोडताना मला खूप दुःख होते. या शाळेतील प्रत्येक गोष्ट गोष्टीत गोट गोष्टीत प्रत्येक गोष्टीत ज्ञान आहे. शाळा शाळेतील शिक्षक कापसे, मुख्याध्यापक कापसे सर यांनी मला चांगल्या शो सवयी शिकवल्या. मॅडमने मला सर्व काही शिकवले. श्रीनिवास सरांनीही शिकवले, कम्प्युटर शिकवले. ही शाळा शाळेतील विद्यार्थ्यांना सोडताना आणि शिक्षकांना सोडताना मला खूप दुःख होते. मला या शाळेतील शिक्षकांचा आदर वाटतो. या शाळेतील प्रत्येक शिक्षक शिक्षक चांगला आहे. या शिक्षकां शिक्षकांकडून मी खूप काही शिकले. या या शिक्षकां शिक्षकांचे उपकार मी कसे कसे फेडू हे मला समजत.
बोलू काय बोलू सुचत नाही मला, कसा बोलू काय बोलू सुचत नाही मला, कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला, कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. आठवतो तो पहिला दिवस रडतच आलो, आठवतो तो पहिला दिवस रडतच आलो, आठवले हा ही दिवस रडतच चाललो, आठवले हा ही दिवस रडतच चाललो. शाळा म्हणजे काय असते आज कळतंय मला, शाळा म्हणजे काय असते आज कळतंय मला. येथून दूर जा येथून दूर जाताना सगळं आठवतंय मला, येथून दूर जाताना सगळं आठवतंय मला. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव दुर्वा आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सर्वजण या निरोप समारंभात सहभागी झालो आहोत. आज आजचा दि दिवस फक्त माझ्यासाठीच नाही न नाही तर सर्व विद्यार्थ्यांसाठी भाविक दिसत आहे दिवस आहे. निरोपाचा क्षण जाणार हळहळत्या त्या फुलाचा, निरोपाचा क्षण जाणार हळहळत्या त्या फुलाचा, आठवणींची गर्दी जाणी जाऊ क्षण हा दुःखाचा, आठव आठवणींची गर्दी जमा क्षण हा दुःखाचा. आपण सर्वजण एकमेकांपासून वेगळे होऊ पण सोबत रा राहतील ते त्या फक्त गोड शरारती आणि खोडकर आठवणी. तसेच या शाळेतील आई वडिलांसारखे प्रेम देणारे माझे शिक्षक सोडून जाताना आज आज माझा कंठ दाटून येतोय. असे वाटते की ही शाळा सोडून जावे नाही, पण आमच्या पुढील वाटचालीसाठी आम्हाला येथून जावे लागेल. तुम्हा सर्वांचे धन्यवाद. न कळत माझ्याकडून चूक काही चूक झाली असेल तर क्षमा असावी. सर्वांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
आदरणीय व्यासपीठ आणि आज इथे जमलेल्या आपले अध्यक्ष, आज खऱ्या अर्थाने म्हणजे एक क्षण आनंदाचा पण आहे आणि दुःखाचा पण आहे, कारण की चौथीची मुलं आज आपली शाळा सोडून जात आहेत आणि पहिलीची मुलं आज त्याचं ॲडमिशन होत आहे. त्यामुळं दोन्ही हा दिवस हा मिश्रित आहे. तरी चौथीच्या मुलांना आज ही शाळा सोडून जाण्यासाठी खूप खूप वाईट वाटत आहे आणि त्यांचं पुढं, कारण त्यांना मोठी शाळा भेटणार आहे, त्यांचं आयुष्य पुढचं इथून पुढं त्यांना खूप भरभराटी जावो आणि हे मुलांनासुद्धा खूप असं काही शिकण्यासाठी भेटावा असं माझी इच्छा आहे. आणि वर्षभरात आपले कापसे सर, गोलवड मॅडम आणि श्रीनिवास सर यांनी खूप मोठे उपक्रम घेऊन खूप शाळेला म्हणजे खूप रंगत आणलेले आहे. आणि मला असं वाटतं सर, आपले तालुक्यात नाही तर जिल्ह्यातसुद्धा आपण शाळा गाजवली आहे, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन आणि माझे दोन दोन शब्द संपवतो. जय हिंद, महाराष्ट्र.
आजचा हा कार्यक्रम दोन्हीही एकत्र घेतलेला आहे, कारण आम्हाला तुम्ही जाणार म्हणून दुःख वाटतंय, पण त्यासाठी आम्ही नवीन पिढी पण आणलेली आहे. बघा, आपल्या घरी जर पाहुणे आले, दोन चार दिवस ते पाहुणे राहतात, जाताना आपण त्यांना काय करतो, टाटा बाय बाय करतो. आपल्याला दुःख वाटतं, पाहुणे चालले आपल्या घरातून. तसं तुमचं झालंय. दोन वर्ष तुमचे कोरोनामध्ये गेले, पहिली दुसरीमध्ये, पहिली दुसरी, तुम्ही तिसरी चौथीमध्येच जास्त तुम्ही इतकी ग्रीप धरली आणि इतके हुशार झालात तुम्ही, तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. स- खूप म्हणजे बघा, प्रत्येक मुलामध्ये बौद्धिक क्षमता असते, म्हणजे सर्व प्रत्येक मुलगा हा बुद्धिमान असतो, सारख्या बुद्धिमत्तेचा असतो. ह्या आकाश, या आकाशामध्ये भव्य असं आकाश आहे, या आकाशामध्ये तुम्हाला उंच झेप घ्यायची आहे, गरुड झेप घ्यायची आहे. आणि या गरुड झेप घेण्यासाठी तुमच्या पंखांना बळ देण्याचा आम्ही तिन्ही शिक्षकांनी आटोकाट प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही आता ती पुढची झेप तुम्ही घ्यायची आहे. कोणतं तरी एक ध्येय मनात ठेवायचं प्रत्येक वेळेस, म्हणजे आता आपल्याला काहीतरी बनायचं, पुढं कुठंतरी काहीतरी व्हायचं, ध्येय ठेवायचं. आणि ध्येय ठेवल्यानंतर नुसतं ध्येय ठेवून जमत नाही, त्यासाठी प्रयत्न करावे लागतात, प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागते. प्रयत्न करा, सराव करा, अभ्यास करा, चांगले आपल्या शाळेच्या देशाचं नाव कमवा, शाळेचं नाव कमवा. आता तुमचे बेंचेसही रिकामे. आम्हाला सुरुवातीला जूनमध्ये तर खरोखर आम्हाला चौथीचे मुलं गेले तर आम्हाला करमत नाही. नवीनच ती चौथी, पण जे मुलं गेले ते बेंच आम्हाला खाली खाली दिसतात. असं किती दिवस महिनाभर तुमचे नावच आमच्या तोंडात येतात. कोणाला पण तुमच्या नावानेच आम्ही हाका मारत असतो. इतकं आम्हाला तुमची म्हणजे इतकी सवय होऊन गेलेली असते. तर तुम्ही सुद्धा आता चांगले नागरिक बना, देशाचे चांगले नागरिक बना, स्वतः आणि आनंदित राहा, दुसऱ्यालाही आनंद द्या आणि तुमच्या पुढच्या वाटचालीस तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आदरणीय व्यासपीठ आणि जमलेल्या माझ्या बाळगोपाळांनो, आपण ते कोणत्या उद्देशाने जमलो आहोत याची जाणीव सर्वांनाच आहे. इयत्ता चौथीच्या मुलांना आपण निरोप देण्यासाठी इथे जमलेलो आहोत. चार वर्षाचा सहवास असलेल्या या वर्गांशी, या मातीशी आणि मैदानाशी ची साथ सोडून त्यांना आज जायचं आहे. जेव्हा ते चार वर्षापूर्वी आले, जसे आज पहिलेच्या मुलांचा प्रवेश झाला तसा तुमचा पण झाला होता. पण चार वर्षांनी आपल्यामध्ये किती बदल झाला आहे, तो कोणामुळे? येथील शिक्षकांमुळे, तुमच्या मातापित्यांमुळे आणि तुमच्यामुळे. तुम्ही या चार वर्षामध्ये खूप काही केलेलं आहे. आणि आता चौथीचे मुले म्हणजे शाळेचं नाव गाजवून तुम्ही चालले आहात. आपली गावची शाळा सोडून तुम्ही उद्या मोठ्या विद्यालयामध्ये जाणार आहात. तिथे दहा ते बारा गावचे विद्यार्थी जमा होणार आहेत. जसे या गावाचे नाव, या शाळेचे नाव तुम्ही उज्ज्वल केले आहे, तशीच अपेक्षा आम्ही तिथे ठेवू की तुम्ही मोठ्या विद्यालयामध्ये गेल्यानंतर आपल्या गावाचे नाव असेच उज्ज्वल कराल. बस एवढी अपेक्षा करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या शाळेतील जी जातील सर्व मुलं त्यांना पण पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा आणि येणाऱ्या मुलांचं सुद्धा अभिनंदन आपल्या शाळेतर्फे आणि माझ्यातर्फे करतो. धन्यवाद.